टिश्यू सिल्कमध्ये एकदम लाईट
याचं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूप,
ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा सुद्धा. बाहुबली पैठणी आलेली आहे आपल्याकडे.
बॉर्डर खूपच वेगळी आहे याची.
सातशे रुपये जोडी, जोडी ऑफर
याची बुट्टी खूपच वेगळी आहे, पूर्ण बुट्टी आहे ना साडीवर.
पूर्ण बुट्टी तीनशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला ती बसणार आहे.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Dwarkadas shamkumar टेक्स्टाईल या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. लग्नसराईनिमित्त यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स देण्यात आलेल्या आहेत. आज आपण या ऑफरमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार, मी Dwarkadas shamkumar रविवारपेठमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. दिवाळी झाल्यानंतर बरेचसे आपल्याकडं अनेक पॅटर्न असे ऑफरमध्ये लागलेले आहेत, जे की लग्न बस्ता देण्या घेण्यासाठी खूप पॅटर्न्स आलेले आहेत आपल्याकडे.
ओके, Lagnasarai Special
Lagnasarai Special आणि लग्न बस्ता स्पेशल आलेले आहे. प्रत्येक ही साडी डिस्काउंटमध्ये असणार आहे तुम्हाला. ही डोला सिल्क साडी आहे, सातशे रुपयाची साडी तुम्हाला सातशे रुपये जोडीमध्ये बसणार आहे.
डोला सिल्क, सातशे रुपये जोडी.
सातशे रुपये जोडी, जोडी ऑफर घेऊन आलेलो आहे. त्यानंतर पुढची साडी आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
हां,
याचा जर का आपण कपडा बघितला तर पूर्ण हा सॉफ्टमध्ये येतो. सहाशे पंच्याऐंशी रुपयाची तीनशे साठ रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे. त्याच्यामध्ये तीनशे साठ रुपये.
कितीला? तीनशे साठ रुपयाला.
त्यानंतर तक्षशिलामध्ये थोडासा वेगळा कापड घेऊन आलोय.
हां,
सातशे पंचेचाळीस रुपयाची साडी तीनशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला ती बसणार आहे. त्याच्यामध्ये
तीनशे नव्वद रुपयाला.
तक्षशिलामध्येच थोडासा अजून एक वेगळा पॅटर्न आहे, ज्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट पदर राहणार आहे.
ओके,
ही पण सी तुझं साडी आठशे चाळीस रुपयाची आहे, तुम्हाला चारशे वीस रुपयामध्ये ही साडी तुम्हाला बसणार आहे ते आपल्या इथे चारशे वीस रुपयामध्ये.
चारशे वीस रुपयाला.
त्यानंतर साऊथ इंडियन पॅटर्न आहे, सातशे रुपयाची साडी तुम्हाला ही तीनशे नव्वद रुपयामध्ये बसणार आहे. त्याच्यामध्ये येस, बनारसी सिल्कमध्ये आहे.
बिग बॉर्डर.
याच्यामध्ये आपण दोन शेड आणले आहेत, एक डार्क शेड आणि लाईट शेड अशी. पाच कलर या साडीमध्ये पूर्ण दोन्ही सेटमध्ये अवेलेबल असणार आहे. सातशे वीस सातशे वीस रुपयाची साडेचारशेला साडी बसणार आहे.
ह्याची काय रेंज आहे?
नऊशे रुपये जोडी तुम्हाला बसणार आहे साडी.
साडेचारशे रुपये.
त्यानंतर संगम सिल्क म्हणून आहे, बनारसी सेमी बनारसीमध्ये बाराशे नव्वदची साडी फक्त सहाशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे.
सहाशे सहाशे नव्वद रुपयाला.
नव्वद रुपये
याच्यामध्ये डार्क शेड पण येतील ना?
नाही, ह्याच्यामध्ये संपूर्ण पेस्टल कलर येणार आहे तुम्हाला.
फक्त पेस्टल.
याच्यामध्ये डार्क शेड वेगळ्या प्रिंटमध्ये येतील.
हा एक सेमी पैठणीमध्ये पॅटर्न घेऊन आलेला आहे. अकराशे पन्नासचा आहे, सहाशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. साडीचा पदर आणि ब्लाऊज पीस संपूर्ण हा कॉन्ट्रास्ट येणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. त्यानंतर सेमी पैठणीमध्ये मुनिया पैठणी आहे, सिंगल मुनिया पैठणी. साडीचा पदर आणि ब्लाऊज पीस संपूर्ण असा गोल्डन टाईपमध्ये येणार आहे.
ह्याची काय रेंज आहे?
सोळाशे नव्वदची आहे, आठशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला साडी अवेलेबल असणार आहे आपल्याकडे. त्यानंतर तक्षशिला पैठणी आहे,
तक्षशिला.
यात सुद्धा आपल्याला दहा कलर अवेलेबल असणार आहेत. ते
ओके.
खूपच ट्रेंडिंग पॅटर्न आहे, खूप जास्त चालणारी साडी आहे ही.
हो.
बाराशे नव्वदची फक्त पाचशे नव्वद रुपयामध्ये साडी आपल्याला अवेलेबल असणार आहे, पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
Soft silk.
पंधराशे नव्वदची साडी तुम्हाला नऊशे पन्नास रुपयामध्ये अवेलेबल अवेलेबल असणार आहे आपल्याकडे.
अच्छा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे पूर्ण. असा साडीचा ब्लाऊज पीस येणार आहे, त्याला बॉर्डर येणार आहे पुढे,
ओके, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
आणि हा साडीचा पदर येणार आहे असा संपूर्ण भरलेला.
ओके.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे टिश्यू सिल्कमध्ये, एकदम लाईट वेट साडी आहे ही सुद्धा.
टिश्यू सिल्कमध्ये.
टिश्यू सिल्कमध्ये लाइनिंग आलेली आहे या साडीला, संपूर्ण आडवी लाइनिंग आलेली आहे. साडीचा पल्लू असा गोल्डनमध्ये येणार आहे पूर्ण,
आणि हे लाइनिंग पूर्ण आहे ना साडीला?
पूर्ण लाइनिंग, ऑल ओव्हर लाइनिंग येणार साडीला.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज प्लेन येणार आहे,
प्लेन आहे.
गोल्डन आहे असा भरलेला ब्रोकेड.
नाही, ब्रोकेड आहे ना ब्लाऊज. ह्याची काय रेंज सांगितली मग?
दोन हजार नव्वदची आहे, आपल्याला डिस्काउंट करून आठशे नव्वद रुपयामध्ये फक्त ही साडी तुम्हाला बसणार आहे.
आठशे नव्वद.
येस, आठशे पन्नास रुपये.
एका साईडला मोठी बॉर्डर आहे याची.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे बाहुबली पैठणी आलेली आहे आपल्याकडे, शिवकामिनी पैठणी.
बाहुबली पैठणी.
येस, नवीन पॅटर्न आलेला आहे.
नवीन पॅटर्न आहे का?
संपूर्ण साडीवरती अशी बुट्टी असणार आहे मोर पैठणीमध्ये. हा साडीचा पल्लू असा येणार आहे. ब्लाऊज पीस देखील तुम्हाला असा भरलेला असणार आहे संपूर्ण बुट्टींनी.
हा ब्लाऊज पीस आहे का?
हा ब्लाऊज पीस आहे,
आणि बुट्टी अशी पूर्ण साडीवरती आहे.
पूर्ण साडीवरती बुट्टी असणार आहे तुम्हाला.
ह्याची काय रेंज आहे?
ही दोन हजार नव्वदची आहे, बाराशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला साडी अवेलेबल आहे आपल्याकडे.
बाराशे पन्नास.
त्यानंतर सुपर सॉफ्ट सिल्क आहे. साडीचा पल्लू असा पूर्ण भरलेला येणार आहे मोती कलरमध्ये.
मोती कलर. ह्याची काय रेंज आहे?
ही सतराशे नव्वद रुपयाला आपल्याला बसणार आहे. तेवीसशे नव्वदची साडी आहे, सतराशे नव्वदला.
तेवीसशे नव्वदची सतराशे नव्वद.
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस प्लेन येणार आहे याचा, प्लेन आणि बॉर्डर येणार आहे ब्लाऊज पीसला.
ब्लाऊज प्लेनच आहे घ्यायचा? प्लेन ब्लाऊज आहे.
कारण का संपूर्ण साडीवरती बुट्टी असल्यामुळे ब्लाऊज पीस ह्याच्यावरती प्लेनच छान दिसणार त्याच्यामध्ये.
हां, प्लेन छान दिसणार. ओके.
त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस प्लेन दिलेला आहे.
ह्याच्यामध्ये ही एकच शेड आहे का?
नाही, ह्याच्यामध्ये आठ शेड येणार आहेत तुम्हाला.
आठ शेड आहे. ओके.
आपली फेवरेट साडी आरीवर्क पैठणीमध्ये तेराशे नव्वद रुपयाची आपला रेग्युलर पॅटर्न आहे तो
आरीवर्क पैठणी ही तेराशे नव्वदला ना?
तेराशे नव्वद. आणि आत्ता कलांजली सॉफ्ट सिल्कमध्ये ते आरीवर्क ब्लाऊज पीस घेऊन आलेलो आहे सेल्फमध्ये.
ही सेल्फमध्ये ना?
ही दोन हजार नव्वदची आहे.
सेल्फमध्ये. ओके.
त्यानंतर सॉफ्ट सिल्कमध्येच पुढचा पॅटर्न आलेला आहे. सत्तावीसशे नव्वदची आहे, दोन हजार पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी बसते.
याची काय रेंज आहे? दोन हजार पन्नास. ओके.
येस, पूर्ण बुट्टी, ऑल ओव्हर बुट्टी.
पूर्ण बुट्टी आहे ना साडीवर? ओके.
साडीचा ब्लाऊज पीस पण असा सेल्फमध्येच येणार आहे.
इम्बॉसिंग आहे. ओके. ह्याच्यामध्ये लाईट शेड आहेत का?
ह्याच्यामध्ये लाईट आणि डार्क दोन्ही पण शेड अवेलेबल असतात.
अच्छा, दोन्ही पण शेड.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे लोटस पैठणीमध्ये, मोर पैठणी आलेली आहे.
लोटस पैठणी, याची बुट्टी खूपच वेगळी आहे.
बुट्टी पण खूप वेगळी आणि असे संपूर्ण साडीवरती अशीच बुट्टी येणार आहे तुम्हाला त्याच्यावरती.
हां,
साडीचा पल्लू असा भरलेला येणार आहे संपूर्ण.
ब्लाऊज कसा प्लेनच असतो, कॉन्ट्रास्टमध्ये
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार त्याच्यामध्ये प्लेनमध्येच.
प्लेन. ओके.
ही तीन हजार नव्वदची आहे, पंधराशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला ही साडी बसणार आहे त्याच्यामध्ये, पंधराशे नव्वदमध्ये.
पंधराशे नव्वद.
त्यानंतर बनारसी सिल्कमध्ये
बनारसी.
शालू टाईपमध्ये साडी येणार आहे तुम्हाला ही.
हां, शालू मग.
संपूर्ण असा भरलेला गोल्डन पदर, त्याला प्लस गोंडे येणार आहेत पदराला संपूर्ण. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे साडीचा सिल्कमध्येच.
हां, रेंज काय याची?
बावीसशे नव्वदची आहे, एक हजार नव्वदमध्ये तुम्हाला ही बसणार आहे, एक हजार नव्वद.
एक हजार नव्वदला. सुंदर साडी एक हजार नव्वदला.
याच्यामध्ये बारा कलर अवेलेबल असणार.
अच्छा,
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
सॉफ्ट सिल्कमध्ये.
येस, संपूर्ण अशी सेल्फमध्ये येणार आहे ही साडी. प्लेनमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे या साडीचा.
ह्याची काय रेंज आहे?
ही पंचवीसशे नव्वदचे अठराशे पन्नासमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार. सॉफ्ट सिल्कमध्येच थोडीशी वेगळी बुट्टी आणि वेगळा पॅटर्न घेऊन आलेलो आहे.
हम्म, बॉर्डर खूपच वेगळी आहे याची.
पल्लू पण कॉन्ट्रास्ट असा असणार आहे, ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट असणार आहे त्याच्यामध्ये.
त्याची काय रेंज आहे?
पंचवीसशे नव्वदचे आहे, एकोणीसशे नव्वदमध्ये बसणार आहे आपल्याला डिस्काउंट करून.
एकोणीसशे नव्वदला.
त्यानंतर पैठणी पॅटर्नमध्ये आलेलं आहे, सेमी पैठणीमध्ये.
सेमी पैठणी.
सेमी
याचं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूप छान दिसतं.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण छान येणार. प्रत्येक पैठणीचा कलर असा हे असणार आहे.
हां,
भरलेला पदर येणार आहे संपूर्ण साडीचा. साडीमध्ये आठ कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आठ कलर आहे.
येस, ही सतराशे नव्वद रुपयाला तुम्हाला असणार आहे डिस्काउंट करून, तीन हजार नव्वदची आहे.
ओके. आणि ह्याची रेंज काय आहे? अच्छा,
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे मुनिया पैठणीमध्ये.
मुनिया पैठणी,
याचा देखील पल्लू तुम्हाला सेममध्ये भेटणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे या साडीला पण. ही बावीसशे नव्वदची आहे, चौदाशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. पुढचा पॅटर्न आहे कलंजली पैठणीमध्ये सेल्फमध्ये.
कलांजली पैठणी
येस, हा पॅटर्न खूप आत्ता ट्रेंडिंगला चालणारा पॅटर्न आहे
सेल्फमध्ये.
सेल्फमध्ये. त्याच्यामध्ये आरीवर्क देखील आलेला आहे आणि बिना आरीवर्कचं कोणाला हवा असेल तर तसं पण आहे आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, दोन्ही पण आहे. ह्याची काय रेंज आहे?
ही तीन हजार नव्वदची एकोणीसशे पन्नास रुपयाला साडी आपल्याकडे बसते.
एकोणीसशे पन्नास.
सहा कलर अवेलेबल असणार त्या साडीमध्ये. त्यानंतर सॉफ्ट सिल्कमध्येच थोडासा वेगळा अजून घेऊन आलेला पॅटर्न, वेगळी बुट्टी आणि वेगळा पॅटर्न असणार आहे.
बुट्टी वेगळी ह्याची.
संपूर्ण अशी मोरबुट्टी
ह्याची काय रेंज आहे?
बावीसशे पन्नासला बसणार, तीन हजाराची आहे. पुढचा पॅटर्न सॉफ्ट सिल्कमध्ये खूपच सुंदर असा पल्लू आलेला आहे या साडीला.
ड्युएल शेड आहे काही?
ड्युअल शेड
काय रेंज आहे याची?
एकोणीसशे पन्नास रुपये, तीन हजार नव्वदची आहे, एकोणीसशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार.
एकोणीसशे पन्नास.
नंतर पुढचा पॅटर्न आहे राजहंस पैठणी.
राजहंस पैठणी.
येस, खूप ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा सुद्धा. साडीचा संपूर्ण पदर हा असा राजहंस येणार आहे पदरावरती साडीच्या.
ह्याची काय रेंज आहे?
ही अकराशे पन्नास रुपयाला तुम्हाला अवेलेबल असणार. दोन हजार नव्वदची आहे, अकराशे पन्नासमध्ये.
अकराशे पन्नास. ओके.
साडीमध्ये आठ कलर अवेलेबल आहेत. त्यानंतर बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये सुंदर असा पल्लू, असा पूर्ण गोल्डमध्ये पल्लू येणार आहे साडीचा,
पेस्टल शेडमध्ये आहेत ना सगळे?
पेस्टल शेडमध्ये.
ह्याची काय रेंज आहे?
ही नऊशे पन्नास रुपयाला तुम्हाला साडी अवेलेबल असते.
ओके.
नंतर बनारसी शेडमध्येच लाईट शेडमध्ये आलेलं आहे. याचा देखील पल्लू तुम्हाला असा गोल्डन टाईपच येणार आहे. काहींवरती सिल्वर बुट्टी पण असणार आहे त्याच्यामध्ये.
ह्याची काय रेंज आहे?
ही दोन हजार नव्वदची आहे, नऊशे नव्वद रुपयाला बसते आपल्याला, नव्वद रुपये.
नऊशे नऊशे नव्वदला. सुंदर आहे नऊशे नव्वदला.
त्यानंतर बनारसीमध्येच थोडासा वेगळा पॅटर्न आहे.
जालवर.
साडीचा पल्लू जर का आपण बघितलं तर पूर्ण असा खड्यांनी भरलेला असणार आहे.
हम्म. ह्याच्यात स्टोन पण आहेत ना?
हम्म, स्टोन येणार आहे बॉर्डरला आणि पल्लूला.
ह्याची काय रेंज आहे?
सत्तावीसशे नव्वदचे डिस्काउंट करून सोळाशे नव्वद रुपयाला आपल्याला ही साडी बसणार आहे.
हां, सोळाशे नव्वद. त्याला टेसल वगैरे पण लावलेले आहेत ना साड्याला, पदराला.
हो. त्यानंतर थोडासा पॅटर्न वेगळा आहे, टिश्यू सिल्कमध्येच ब्रायडल टाईपमध्ये.
हां, ब्रायडल.
ब्रायडलसाठी आपण एंगेजमेंटला वगैरे असा वापरला जाणार पॅटर्न येणार आहे हा. त्याच्यामध्ये पाच कलर अवेलेबल असणार.
काय रेंज याची?
ही एकतीसशे पस्तीसची आहे, डिस्काउंट करून सोळाशे पन्नास रुपयाला आपल्याकडे बसणार.
हां, ओके.
त्यानंतर पुढचा पॅटर्न पण देखील हा एंगेजमेंट ब्रायडल लुक वगैरे नेसण्यासाठी खूप छान आहे. साडीचा पल्लू बघितला तर हा पूर्ण स्टोन वर्कने भरलेला आहे.
स्टोन वर्क पूर्ण आहे ना? ही कितीला?
चार हजार आठशे पन्नासची एकवीसशे पन्नास रुपयाला तुम्हाला डिस्काउंट करून बसणार आहे, एकवीसशे पन्नास.
एकतीसशे पन्नासला.